महानुभाव परिषदेचं हे अधिवेशन आणि अत्यंत मानसिक असा आनंद होतो आहे. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा हा भक्ती मार्ग आहे आणि या भक्ती मार्गासाठी कोणाला तरी प्रमुखत्व पुढे करावं लागते आणि म्हणून आमच्या पूर्व गुरुजनांनी, आचार्य मंडळींनी या महानुभाव संप्रदायाच्या विविध अशा काही कार्यप्रणाली आहेत, तत्वप्रणाली आहेत आणि तो प्रवास जनसामान्यापासून तर राजकीय क्षेत्रापर्यंत समाजामध्ये रुजविण्यासाठी अनेक प्रकारे त्याचा उद्यम करावा लागतो आणि त्यासाठी अधिष्ठित व्यक्तींची फार आवश्यकता असते. आणि म्हणून एक आमच्या पूर्व गुरु आचार्य मंडळींनी पंथासाठी कुठलं तरी एखादं व्यासपीठ असावं, कुठलं तरी एखादं संस्था ती कार्यरत असावी आणि म्हणून अखिल भारतीय महानुभाव परिषद ही संस्था आमच्या थोर थोर गुरुजनांनी, मोठ्या मोठ्या अधिकरण मंडळींनी या संस्थेला नावारूपाला आणण्यासाठी भरपूर असा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आजपर्यंत ही संस्था आपलं कार्य करत आहे. या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या या बॅनरखाली सर्व पंथाला एकत्र येऊन एक नवीन दिशा, विचार या माध्यमातून अनेक प्रकारचे कार्य सिद्धीला जात असतात आणि यासाठी अनेक कालावधीपर्यंत आपल्या पूर्वजांनी हा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आत्ताच ज्यांनी आपलं अध्यक्षपदाचं जे कार्यभार आहे, परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर, आजच्या या अधिवेशनाचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य फलटण निवासी श्री विद्वांस बाबाजी यांनी सहर्ष आणि मोठ्या अंतकरणाने त्यांच्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक प्रकारे त्यांनी ज्या काही धार्मिक पद्धतीच्या कार्यप्रणाली आहेत, काही समाजामध्ये काही असलेल्यांना अडीअडचणी असतात, काही गोष्टींनी कुठे मठमंदिरांच्या अडीअडचणी असतात, कुठे वैद्यकीय काही आवश्यकता असते, अशा प्रकारे ज्या ज्या प्रकारे परिषदेनं ते कार्य आपल्या हाती घेऊन ते पूर्णत्वास नेता येईल यासाठी त्या अध्यक्ष आणि असलेली संपूर्ण त्या संस्थेची जबाबदारी त्या कार्याच्या माध्यमातून असाच प्रकारचा हा पुढचा प्रवास भावी या संप्रदायासाठी या नवीन निर्वाचित आताच ज्यांचं बाबांचं नाव या कार्यासाठी की ज्यांच्या माध्यमातून बहुआयामी असलेलं व्यक्तिमत्व, समाज कौशल्य आणि समाजाचं एकत्रीकरण करून अनेकांच्या हाकेला होकारा देणारे आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन त्या कार्याला पूर्णत्व न्याय देणार आहे. नुसतंच फोनवरून नाही, वेळ प्रसंगी आपल्या वेळ अवेळीचा विचार न करता प्रत्यक्षात त्या कार्यामध्ये ते झोकून देतात आणि त्यामध्ये सम्मिलित होतात. असे असलेले परमपूजनीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य ज्यांचं नाव या ठिकाणी अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या अगोदरचे बाबाजी सुद्धा या परिषदेच्या अध्यक्षपदावरती कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य माझे श्री गुरुजी त्या परिषदेमध्ये मार्गदर्शक म्हणून होते आणि अत्यंत त्या गुरुजनांचं दोघांचं स्नेह होतं. त्याही वेळेला चांगल्या प्रकारे परिषदेचं एकमेकाची देवाणघेवाण होती. आजही तो स्नेहाचा धागा आमच्या दोघांमध्ये आम्ही तशाच प्रकारचा ठेवलेला आहे आणि म्हणून त्या स्नेहाचंच एक कार्य आमच्या या माध्यमातून, परिषदेच्या माध्यमातून बाबाजी या ठिकाणी समाजासाठी करणार आहेत. आणि म्हणून आमच्या संपूर्ण उपाध्य कुळातील मंडळी सुद्धा आदरणीय आजचे जे नूतन अध्यक्ष झालेले आहेत बाबाजी यांना या माध्यमातून अनेक अनेक प्रकाराने आमच्या उपाध्य कुळातून सुद्धा सर्वच मंडळींचं त्यांच्या पाठीशी पाठबळ आहे. धार्मिक पद्धतीतून आणि असलेल्या राजकीय वर्तुळातून त्यांनी जो एक आपल्या या संप्रदायासाठी जो दुवा म्हणून अनेक प्रकारे या पंथासाठी योजना आणि एक धर्म कार्य करण्यासाठी एक उज्ज्वल असं कार्य संप्रदायाच्या माध्यमातून ते करत आहेत. खरोखरच यामागे गुरुजनांची एक प्रसन्नता आणि प्रेरणा असते, त्याचबरोबर परमेश्वराचं सुद्धा त्या ठिकाणी कृपाछत्र असावं लागते आणि त्यांच्या ठिकाणी असलेला तो निष्काम भाव या माध्यमातून ते कार्य निश्चितच त्या ठिकाणी शेवटाला नेत आहेत. भावी त्यांच्या या पुढच्या प्रवासासाठी सुद्धा अशाच प्रकारचा हा उज्ज्वल काळ संपूर्ण संप्रदायासाठी, जरी ते एका कवीश्वर कुलाचे कुलाचार्य असतील परंतु ज्यावेळेला अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं अध्यक्षपद त्यांना प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून ते पद कुठे एका व्यक्तिगत कुळाचं नसून या संपूर्ण महानुभाव संप्रदायाचं ते पद आहे आणि त्या पदाचा विचार करता ते संपूर्ण कार्य या महानुभाव संप्रदायासाठी सातत्याने अव्याहत ते करत राहतीलच अशी आम्हाला पूर्णतः त्यांची खात्री आहे. पण तरी सुद्धा आम्ही आमच्या संपूर्ण वर्धनस्थ बीडकर कुळाच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या उपाध्य कुळातील असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांच्या वतीनं आम्ही बाबाजींना या ठिकाणी निश्चितच परमेश्वराने त्यांना हे कार्य करण्यासाठी उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून अशा या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या या संस्थेच्या माध्यमातून धर्म कार्य, समाजाचं कार्य आणि असलेलं एक भवितव्य या पंथाचं निश्चितच त्यांच्या हातून घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्व गुरुजनांना, या सभास्थानी विराजित असलेले सर्व वंदनीय तिन्ही कुळातील गुरुजन मंडळी, कवीश्वर कुलाचार्य, त्यामधले कवीश्वर कुळातील मंडळी आहेत, उपाध्य कुळातील सर्व मंडळी आहे आणि पारिमंडल्य कुळ आणि आमचे सर्व माता भगिनी.